भाजपच्या नेत्या आणि माजी अभिनेत्री smriti irani यांना क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेनं तुलसी या भूमिकेनं लोकप्रियता मिळाली. घराघरात त्यांना तुलसी या नावानं ओळखू लागले होते. स्मृती यांनी त्यांच्या करिअरच्या सुरुवातीला अनेक गोष्टींचा सामना केला, पण smriti irani यांचा 26 वर्षापूर्वीचा रॅम्प वॉक करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. smriti irani यांचा हा व्हिडिओ आहे 1998 सालचा. 1998मध्ये स्मृती या मिस इंडिया ब्युटी पेजंटमध्ये सहभागी झाल्या होत्या. या video smriti irani miss India झाला नाहीत, पण त्यावेळी त्यांनी सगळ्यांची मने जिंकली. आता सर्वांना असा प्रश्न पडला असेल की smriti irani या मिस इंडिया ब्युटी पेजंटमध्ये कशा पोचल्या, जाणून घेऊयात. smriti irani यांनी त्यांच्या करिअरच्या सुरुवातीला अनेक गोष्टींचा सामना केला. त्यांच्या वडिलांची कुरिअर कंपनी होती, पण कुटुंबाची आर्थिक परिस्थिती ठीक नसल्यानं त्या परिस्थितीत त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर त्या मॅकडॉनल्डमध्ये वेटरचं काम करू लागल्या. मॅकडॉनल्डमध्ये काम करण्यासोबतच smriti irani काही ब्युटी प्रोडक्टची मार्केटिंग देखील करायच्या. त्याचं कारण म्हणजे त्यांच्या घरची परिस्थिती ठीक नव्हती. घर खर्च काढण्यासाठी smriti irani हे काम करायच्या. त्यावेळी त्यांच्या मित्रानं त्यांना सल्ला दिला की मुंबईत जाऊन स्वतःचं नशीब आजमाव. त्यानंतर त्यांनी मिस इंडिया कॉन्टेस्टविषयी smriti irani यांना सांगितलं. त्यासाठी smriti irani यांनी ऑडिशन देखील दिलं आणि त्यांचं सिलेक्शनही झालं. पण त्यावेळी त्यांच्या वडिलांनी ते करण्यास नकार दिला होता. त्यावेळी smriti irani यांना त्यांच्या आईनं मदत केली. त्यांच्या आईनं कसेबसे पैसे जमा केले आणि त्यांना मिस इंडियासाठी जाण्यास सांगितलं. मिस इंडिया स्पर्धेत smriti irani या विजेत्या ठरल्या नाहीत, मात्र त्या टॉप 8मध्ये फायनलिस्ट झाल्या. त्या दिवसातील त्यांचा हा व्हिडिओ एकता कपूरनं शेअर केलाय, जिथे चक्क स्मृती इराणींचा 26 वर्षापूर्वीचा रॅम्प वॉक पाहायला मिळतोय. आपल्या मैत्रिणीनं अतिशय जिद्दीनं यश संपादन केलं आणि राजकारणात तिचं प्रचंड संयमी आणि एकनिष्ठ रूप पाहायला मिळतंय, असं एकताने कॅप्शनमध्ये लिहिलं होतं. मैत्रिणीची एकंदर कारकीर्द पाहता एकता आजही या मतावर ठाम असेल यात काहीच शंका नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.